नामदेव बंडरे यांचा एक पट्टा आहे. रणजित आगलावे. कुस्ती झाली पाहिजे. आता शेवटची कुस्ती एक राहिली आहे. काम भी करो दाम भी मिलाओ. इतिहास सुद्धा पराभवाची नोंद घेतो. फक्त संघर्षात दम असला पाहिजे पैलवान, बरोबर आहे का? संघर्षात दम पाहिजे. इतिहास सुद्धा पराभवाची नोंद घेतो. काम भी करो दाम भी मिलाओ. मंजिलें उन्हों को मिलते हैं जिनके सपनों में जान होते हैं. यूं ही पंखों से कुछ नहीं होता, हौसला में उड़ान होती है. हौसला बढ़ाओ पहलवान, हौसला.
बाहेर कशाला जातो? आत वळून खेळ की पोराला, आत वळून खेळ की इकडे माणसात आत.
वक्त किसी का इंतजार नहीं कर सकता. घड्याळाचा काटा कोणासाठी थांबत नाही. पैलवान कुस्ती करा, भात्याचे डाव काढा, सर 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 काढा.
थांब थांब ए एक
कुस्तीवरती कुस्ती जाऊ देऊ नका. समय गूंगा नहीं बन सकता. समय आने पर बता देता है किसका कौन है. वक्त बलवान होता है.
रणजित भाऊ, एक हात धरून उठा, एक हात,
घड्याळाचा काटा कोणासाठी थांबत नाही.
एक हात लॉक करा, एक हात,
जिसके पास धैर्य है वो चाहे पा सकता है, काही भी करू शकतोय. खणखणीत कुस्ती चालू आहे. घर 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 चकार फिरायला लागले. जोडीत जोड, तोडीस तोड आणि घडामोड.
एक हात लॉक करून उठा, एक एक हात.
थांबा जरा, शेवटलाय.
नाही नाही नाही, ए उठ, आगला वे, आगला उठ, आगला वे, टाक बस, आगला वे, आगला वे, शबाश, माग माग, आगला वे, आगला वे, उठ
बाहेरून बोलू नका.
चटी चटी पाय.
की
प्रेक्षकाकडून निकाल नको आहे, पंचाकडून निकाल पाहिजे.
आगला वे, चल.
असं बोलू नका पैलवानाला, त्यांचं धैर्य खचू देऊ नका. असं म्हणू नका, चालू द्या, असं बोलू नका हो. तुम्हाला माहित आहे का मारुती माने हे बघा, हिंद केसरी मारुती माने आणि विष्णू सावर्डे यांची खासबागला दोन तास पंचेचाळीस मिनिटे कुस्ती चालू होती. दोन तास पंचेचाळीस मिनिटं. विचार करा, जागतिक रेकॉर्ड ब्रेक झालं होतं, जागतिक रेकॉर्ड.
खालचं बी झालंय.
हा, कोण मारुती कोण विष्णू ओळखू येत नव्हते.
सचिन काय?
घामाचा चिखल घातला होता त्यांच्या अंगावर. जेव्हा पाणी आणून ओतलं तेव्हा हे मारुती, तेव्हा हा विष्णू ओळखू आला. खुदा भी आसमां से जब जमीन पर देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. तर कुणाला बघावं तर मारुती मानेला बघावं. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत अति सुंदर देखना पैलवान मारुती माने. एकशे पंचेचाळीस किलो वजन होतं मारुती मान्याचं आणि सहा फूट उंची होते. अहो जरा ऐका की, हे असलं ऐकायला तुम्हाला कुठं मिळणार नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हे पैलवान नाव सांग, अक्षय बोडरे विजय झाला. खडूचा पैलवान प्रेक्षणीय कुस्तीमध्ये बामणीच्या पैलवानावरती अक्षय बोडरे विजय झाला. आता शेवटची थाळी झाल्यावर घ्या. चारित्र्यवान, नम्रता, निष्ठा त्याचं नाव पैलवान. चारित्र्यवान, नम्रता, निष्ठा त्याचं नाव पैलवान. कुस्ती ही मराठमोळ्या मर्दानगीचं प्रतीक आहे.
ए वडा रणजित भाऊ गावले तर लव झालती बरं तिथं.